सरकार गेल्या 6 वर्षापासून आंदोलकांची फसवणूक, आश्वासनावर बोळवण करत असल्याचं म्हणत यंदा मात्र शेतकऱ्यांनी मोठं आंदोलन सुरू केलं आहे. आंदोलनातील मागण्यांबाबत लेखी दिल्याशिवाय मागे हटणार नसल्याचा निर्धार आंदोलकांनी केला असून काल रात्री जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चूल मांडून शेतकऱ्यांनी मुक्काम ठोकला आहे. जिल्ह्यातील 10,000 शेतकरी लाल झेंडे हाती घेत आंदोलनात सहभागी झाले आहेत. अशात मोर्चात पायी चालत असताना 65 वर्षीय भाऊसाहेब गवे या शेतकऱ्याचा तीव्र हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं. याबाबत सरकारवाडा पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. यानंतर प्रशासनानं आंदोलनस्थळी 24 तास डॉक्टरांसह रुग्णवाहिकेची व्यवस्था केली आहे.
राजू चौरे, सटाण्याहून आलेलो आहे. आम्ही पण 5 दिवसापासून निघालो आहे आता इथं लॉंग मार्च. प्रत्येक वर्षी लॉंग मार्च निघतो, गावित साहेबांच्या नेतृत्वात निघतो. असंख्य आदिवासी बांधव आमच्या सोबत असतात, महिला असतात, बुजुर्ग असतात, तरुण पिढी असते. आता सर्वांना कळायला लागलं, प्रत्येकजण जो तो शाळेत जातो. फॉरेस्ट प्लॉटाची माग आहे. शासनाने दखल पूर्वीच्या काळी घेतली, फक्त आम्हाला आमिष दाखवलं, नुसतं गाजर दाखवून दिलं. फॉरेस्ट प्लॉट देतो देतो देतो, कोणाला 20 गुंठे, 10 गुंठे, 5 गुंठे पण आहेत. काही लोकांचं 0 गुंठा असं पण आहे आणि प्रमाणपत्र मिळालेलं आहे. आमची माग एवढीच आहे, तर आमच्या ताब्यात जी जमीन आहे, वन जमीन आहे, आम्ही पूर्वीपासून पिढीजात परंपरेनुसार ती जमीन कसत आलेलो आहे. तर आम्हाला किमान 10 एकर जमीन आमच्या ताब्यात जी आहे ती शासनाने आमच्या नावे करावी, आमचं स्वतंत्र सातबारा तयार व्हावा. कारण आतापर्यंत पूर्ण तालुक्याचा एक सातबारा, सामूहिक सातबारा निघतो. आणि आता मगाची आमच्या बंधूंनी सांगितल्याप्रमाणेच शासनाच्या कुठल्याही योजना शेती सिंचनावर असतील किंवा कोणत्याही विषयी आपल्याला जर योजना मंजूर करून घ्यायची असतील तर त्यांना किमान 2 एकर जमीन क्षेत्र आवश्यक आहे. तर मग अशा लोकांच्या फॉरेस्ट प्लॉट प्रमाणपत्रावरती जर कमी कमी जमीन 10 गुंठे, 5 गुंठे, 25 गुंठे असतील तर शासनाच्या कुठल्या योजना आम्हाला मिळतील? पाण्याचा स्रोत असेल, विहिरी खोदायची असली तरी तेवढ्या जागेत विहीर सुद्धा बसत नाही. आणि वर्षानुवर्षे लॉंग मार्च असतो आमचा. शासन दरबारी गेलो तर आम्हाला नुसतं गाजर दाखवलं जातं, आमिष दाखवलं जातं. त्यावेळेस तिथून सांगितलं जातं मंत्रालयातून किंवा आमचा मोर्चा अडवला जातो, तिथून सांगितलं जातं उद्यापासून लगेच यंत्रणा कामाला लागेल आणि तुमच्या समस्या पूर्ण होतील, मागणी मान्य झालेली आहे, अधिकाऱ्यांना कॉल केलेले आहेत किंवा यंत्रणा हललेली आहे, तुमच्या सगळ्या समस्या आता सुटतील असं मंत्रिमंडळाकडून किंवा संबंधित प्रतिनिधी पाठवतात, त्यांच्याकडून आम्हाला आमिष दाखवलं जातं, गाजर दाखवलं जातं. वारंवार पिढ्यानपिढ्या आमचे बापदादांनी तेच केले, आम्ही पण तेच करतोय. आम्ही सुशिक्षित राहून सुद्धा आम्हाला ह्या गोष्टी भोगाव्या लागतात. याला जिम्मेदार कोण असणार? तर आता मीडियासमोर आम्ही हे प्रांजळपणे मत मांडतोय, तर तुम्ही पण आमच्या ह्या मागण्या शासन दरबारी पोचवा आणि आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळावा. इथून पुढे, इथून मागे तर 2-3 पिढ्या आमच्या अशाच खपल्या आहेत, तर आता तरी ती वेळ येऊ नये आमच्यावर, अशी विनंती आहे.
आणि नक्कीच तुम्ही आमच्या या बातम्या तिकडे पोचवणार शासन दरबारी आणि आम्हाला कुठेतरी न्याय मिळेल अशी अपेक्षा आम्ही मीडियाच्या माध्यमातून करतोय. धन्यवाद.
वन जमीन कसणाऱ्यांच्या नावे करा, घरकुल योजना अनुदान 5 लाख करा, जुनी पेन्शन योजना लागू करा, कांदा निर्यात बंदी हटवा, शेतकऱ्यांना 24 तास वीज देऊन थकीत वीज बिल माफ करा, अंगणवाडी सेविकांना 26,000 रुपये मानधन द्या, नदी जोड योजना रद्द करत छोटे बंधारे बांधा, धनगर हलवा कोष्टी जातीचे आदिवासी आरक्षणात अतिक्रमण बंद करा, बनावट दाखल्यांच्या आधारे मिळवलेल्या नोकऱ्या रद्द करा, ज्येष्ठांची पेन्शन 4000 करा अशा विविध मागण्यांसंदर्भात हे आंदोलन करण्यात आलं आहे. गुड्डू शेख, Disha News, नाशिक.